नमस्कार मित्रांनो, काही दिवसांपूर्वी या मावशींचा व्हिडिओ टाकला होता. तो व्हिडिओ वीस लाख लोकांनी पाहिला आणि कितीतरी लोकांच्या मनाला स्पर्शून गेला.
हा. हो.
खूप लोकांनी पुढे येऊन मावशींसाठी मदत केली. कुणी दिवाळीचं राशन दिलं, कुणी साडी तर कुणी छोटी भेट.
होय. होय.
आज मी ती सगळी मदत घेऊन तुमच्याकडे आली आहे.
बरोबर.
ही साडी आहे मावशी तुमच्यासाठी. दिवाळी खूप खास जावी म्हणून ही मदत केलेली आहे.
बरं बरं.
जास्त नाही.
ही सगळी भेट त्या लोकांच्या प्रेमातून आहे आणि शुभेच्छांमधून आहे.
अच्छा.
पचास आपको ज्यादा आपको
तर त्यातलेच काही नावं आहेत:
हा.
दिया एक दस रुपये.
समता नलवड, अक्षय दाते, विशाल नेहतराव, नितीश तोंडरड, विजय मोरे, प्रदीप रेड्डी.
हा. हा. बाप. अरे बापरे.
तर अशा खूप लोकांनी तुम्हाला मदत केली आहे आणि ती मदत मी तुम्हाला घेऊन आली आहे.
हो.
क्या लगा मौसी भिंडी
हा.
तर तुमच्या चेहऱ्यावरचं हे हसू आमच्यासाठी खरंच दिवाळीचं गिफ्ट आहे.
भिंडी दो हाँ
तर तुम्ही असं रडू नका. तुमच्या आयुष्यात असंच प्रकाश आणि आनंद राहो हीच मी शुभेच्छा करेन तुम्हाला.
ताई, माझा आनंदच केला हो. माझा मित्र केला तर आनंदच केला ना हो.
सारखं रडू नका असं.
काय आहे? नवरा आहे तर सारी दुनिया आहे ना, तर काय कर बाईला, काय नवऱ्याशी आहे का पर्याय आहे का?
अहो, एवढे लोक तुम्हाला प्रेम दाखवतायत आता.
पण शेवटी नवऱ्याचं
येणार ना, येणार. नका रडू, नका रडू.
बीन्स भी है मैं डाल
असं खायला उठतं कधी कधी आणि घर मला एकटी
गाजर
हा.
गाजर
असं वाटतं काय आपल्या जिंदगीत आलं, कसं होतं कसं झालं.
सारखं नाही रडायचं, सारखं नका रडू.
देवाने मुलगा पण व्यवस्थित नाही ठेवला ना हो. ते काय दिसायला लय सुंदर आहे माझा पोरगा, पण काय त्याला कोणी फटका दिलेला आहे त्याला.
मिर्ची का है। अच्छा
ते दारू पिला की त्याच्या अंगात सैतान शिरल्यावानी करतो तो. हा.
अजून एक भेट आहे तुमच्यासाठी.
बरोबर.
हे घ्या मावशी, ही तुम्हाला दिवाळीची छोटीशी भेट.
बरं.
चल
तुमच्या चेहऱ्यावरचं हसू हेच आमचं खरं दिवाळीचं प्रकाश आहे.
हा.
तुमच्या आयुष्यात थोडीशी उजळणी व्हावी म्हणून ही छोटीशी भेट.
बरं.
ठीक आहे.
दो दस का दो।
तर मग तुम्ही असं रडत जाऊ नका आणि दिवाळी एकदम खुशीने मनवा.
बरं बरं.
असं रडत जाऊ नका. काही लागलंच तर मला नक्की कळवा.
चालेल.